एक breaking news पाहूयात पुण्यातून. पूजा खेडकर यांची कार पोलिसांच्या ताब्यात आहे. खेडकर कुटुंबानं स्वतः कार ही पोलिसांकडे दिली आहे. पूजा खेडकरांची Audi car ही पोलिसांच्या ताब्यात आहे. पुणे पोलिसांनी पूजा खेडकर यांची ती गाडी ताब्यात घेतली आहे. ऑडीवर लाल दिवा महाराष्ट्र शासन असा बोर्ड होता म्हणून कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. राहुल, पूजा खेडकर यांची कार पोलिसांच्या ताब्यात आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खेडकर कुटुंबानं स्वतःहून कार त्यांच्याकडे दिली आहे.
अशी त्यांना नोटीस बजावली होती. त्या कारवरती जवळपास 21 वेळेला वेगवेगळ्या वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केल्यामुळे 29,000चा दंडही आहे. ते फार उशिरा पुणे पोलिसांच्या लक्षात आलं, सगळेच प्रतिक्रियावादी असल्यामुळं. पण मुख्यत्वे जो वाद निर्माण झाला तो म्हणजे अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासनाचा जो फलक ऑडी कारवरती पूजा खेडकर यांनी लावला होता आणि त्यानंतर पूजा खेडकर यांच्या वर्तनाची चर्चा सुरू झाली. ज्या वेळेला 3 दिवसापूर्वी पुणे वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी त्यांच्या घरी गेले होते त्यावेळेला त्यांच्या घराचं गेट उघडलं नव्हतं आणि म्हणून नोटीस बजावण्यात आली होती की तुम्ही स्वतः होऊन ती गाडी पोलीस स्टेशनला सादर करा. RTO अंतर्गत जे काही नियम आहेत त्याचंही उल्लंघन झालेलं आहे आणि ही गाडी ही खाजगी इंजिनिअरिंग कंपनीच्या नावावरती रजिस्टर्ड झालेली आहे. या इंजिनिअरिंग कंपनीची मालकी काही काळासाठी संचालक म्हणून पूजा खेडकर यांच्याकडेही होती आणि नंतर त्यांच्या आई या कंपनीच्या मालक आहेत. म्हणजे एका अर्थाने या गाडीची मालकी हे खेडकर कुटुंबाकडेच आहे. सो काल रात्री खेडकर कुटुंबाच्याकडनं ही गाडी सादर करण्यात आली आणि आपण दृश्यामध्ये बघत असू तर तो जो काही लाल दिवा आहे तो हटवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा जो फलक आहे तोही हटवण्यात आलेला आहे. पण याबरोबरच दिलीप खेडकर यांच्या स्वतःच्या गाड्यावरती भारत सरकार कलेक्टर वगैरे अशा नावाचे जे फलक लँड क्रुझरवरती लागलेले होते त्या गाड्या मात्र अद्याप पोलीस स्टेशनला सादर केलेल्या नाहीत. सो पोलिसांच्या कारवाईपेक्षा खेडकर कुटुंबाला दिलेल्या नोटीसीनंतर ही गाडी त्यांनी पोलीस स्टेशनला आणून लावलेली आहे.
निश्चितच राहुल, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.